नमस्कार, मी रुचिका कृष्ण वाघमारे, इयत्ता दहावी, श्री ज्ञानेश्वर विद्यालय ज्युनियर कॉलेज, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. विषय मांडते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. महाराष्ट्र महाराष्ट्र जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूंच्या पराक्रमांचा माझा महाराष्ट्र. शाहूंच्या पुरदाबगड्यांचा, शाहूंच्या पुरदाबगड्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा आणि अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दीनदलित दुबळ्यांचा, एकशे पाच हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातृभूमी मातृभाषेला मी प्रथमी मानाचा मुजरा करते आणि माझ्या विषयाकडे वळते. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. सुरेश भट यांच्या या कवितेतून आपल्या मातृभाषेचा म्हणजेच मराठी भाषेचा अभिमान स्पष्ट होतो. आणि का असू नये, प्रत्येकाला आपल्या मातृभाषेचा अभिमान असलाच पाहिजे. मला अभिमान आहे मी मराठी मातीत जन्म घेतल्याचा, मला अभिमान आहे मी मराठी भाषा बोलत असल्याचा, मला अभिमान आहे मी मराठी भाषा शिकत असल्याचा आणि मराठी असलेल्या प्रत्येक मराठी माणसाला याचा अभिमान असलाच पाहिजे. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटाचा टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटाचा टिळा, हिच्या संगे जगती माय देशातील शिळा, हिच्या संगे माय देशातील शिळा. असे थोरवी गाणारे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त महान साहित्यिक विवा शिरवाडकर, अर्थातच कुसुमाग्रज. आज आपल्या मराठी भाषेचे मराठी भाषा जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आहे. कोणी शिक्षणाच्या निमित्ताने, कोणी नोकरीच्या निमित्ताने, तर कोणी व्यवसायाच्या निमित्ताने. जेव्हा लहान मूल जन्माला येतं, अरे जेव्हा लहान मूल जन्माला येतं त्याला तेव्हा कोणतीच भाषा माहीत नसते, प परंतु ज्याच्या ही गुज गोष्टी होतात त्या आईसोबतच ना, आणि आईची भाषा हीच त्याची मातृभाषा होते. अशीच माझी बालपणापासूनची मैत्रीण, माझी मातृभाषा म्हणजेच मराठी भाषा. जीवन जगत असताना मात माता, मातृभाषा आणि मायबोली या तीन बिंदूंचा त्रिकोणच. माता जी आपल्याला जन्म देते, अन्न देते, मायबोली जी आपल्याला आसरा देते आणि मातृभाषा जी आपल्याला संस्कारांचे बाळकडू पाजत असते. आणि जर आपण ही मराठी भाषा अंगिकली नाही, इतर कितीही भाषा शिकलो तरी आपले आयुष्य समृद्ध होईल का, हा भला मोठा प्रश्न तयार होतो. मराठी भाषा म्हणजे काय हो? ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठा आणि आमचा अभिमान म्हणजे मराठा, आमचा अभिमान म्हणजे मराठा.
या मराठीची गंगा प्राकृतीच्या पर्वतातून निघाली, पण हिला तीर्थ स्वरूप ज्ञानेश्वर महाराजांनी दिले. अहो, आज सोळा वर्षाची मुले ऑनलाईन गेम खेळण्यात व्यस्त आहेत, पण अवघ्या सोळाव्या वर्षी माझ्या ज्ञान आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी माझ्या मराठीची बोलू के बोलू कौतुके परी अमृता परी पैजा जिंके अशी ज्ञानेश्वरी लिहिली आणि या मराठी भा आणि या मराठी भाषेची समृद्धी समृद्धीचे दार उघडले आणि यानंतर यात मराठी भाषा वाढतच गेली. ललित वाङ्मयातील याच्यात भर पडले आणि ती ओसरलीच नाही. आणि त्यामुळे आपण जास्तीत जास्त पुस्तके वाचली पाहिजेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, नाचून मोठं होण्यापेक्षा काय नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा. जर आपल्याकडे दोन नाणी असतील तर एका नाण्याचं भाकर आणि दुसऱ्या नाण्याचं पुस्तक घ्या, कारण भाकर हे आपल्याला जगवेल आणि पुस्तक हे कसं जगायचं ते शिकवेल. शेवटी मी एवढंच म्हणेन, आमुच्या नगा अंग रंगा मना मनात दंगते मराठी, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी, येथल्या नभांमधून वा वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या नभांमधून वाहते मराठी. असं माझ्या मराठी भाषेविषयी बोलावे तेवढे थोडेच आहे, पण वेळेचे बंधन असल्यामुळे मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.